तूळ राशीच्या लोकांचे काही खास गुण आणि वैशिष्ट्ये. तूळ रास ही राशीचक्रातील सातव्या क्रमांकाची रास असून या राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. तूळ राशीच्या व्यक्ती खूप हुशार, कुशाग्र आणि आकर्षक असतात. यांची वाणी मनमोहक आणि इतरांना आकर्षित करणारी असते. हे लोक बुद्धिमान असतात आणि आपल्या हसमुख स्वभावाने हे मित्रपरिवारात खूप लाडके आणि चर्चित असतात. पण कधीकधी यांना न पटणाऱ्या गोष्टींमुळे हे खूप गंभीर होतात. ह्या राशीच्या लोकांना विनाकारण बोलणे मुळीच आवडत नाही. तसेच या व्यक्ती कोणत्याही वादामध्ये आपला वेळ व्यर्थ वाया घालवत नाही. या व्यक्ती सामाजिक कार्य आणि उत्सवांमध्ये आवडीने सहभाग घेतात. तूळ राशीच्या लोकांची बुद्धिमत्ता विलक्षण कमालीची असते, ज्याच्या बळावर हे कोणत्याही कार्यक्षेत्रात आपले वर्चस्व गाजवण्यास मागे पुढे पाहत नाही. हे लोक व्यावहारिक असतात. उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात हे पारंगत असतात. यांच्या ह्याच गुणांमुळे हे चांगले बिझनेसमॅन बनतात. ह्या लोकांना कोणतीही गोष्ट संतुलित पद्धतीने करणे आवडते. हे आपल्या कलागुणांनी इतरांना प्रोत्साहित करतात. यांना कलाक्षेत्र, कायदा, शिक्षण या क्षेत्रात काम करायला आवडते. बहुतेक लोक सौंदर्यप्रेमी असतात आणि यांना निसर्गाचे खास आकर्षण असते. या लोकांना आपल्या जीवनात अनुशासन खूप प्रिय असते. त्यामुळेच हे प्रत्येक गोष्टीला नियोजन पद्धतीने पूर्ण करण्यास तयार असतात. हे स्वतःच्या आदर्शावर चालतात. या लोकांना दुसऱ्यांवर आपले वर्चस्व गाजवणे आणि हुकूम चालवणे खूप आवडते. कोणत्याही कठीण परिस्थितीत हे योग्य निर्णय घेण्याची क्षमता ठेवतात. या राशीच्या लोकांना वेगवेगळ्या व ऐतिहासिक आणि रम्य ठिकाणी फिरायला जाणे खूप आवडते. वैवाहिक जीवनात हे एक उत्तम जोडीदार ठरतात. या राशीच्या स्त्रिया खूप सुंदर आणि आकर्षक असतात. यांच्या चेहऱ्यावरील तेज आणि हास्य खूपच मनमोहक असतं. या आपल्या सौंदर्याप्रती खूप जागरूक असतात. दुसऱ्यांना आपले सौंदर्य दाखवण्याचा यांचा स्वभाव असतो.
तर या राशीचे पुरुष सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. यांचा स्वभाव शांत आणि चेहऱ्यावर प्रसन्न भाव असतात. या राशीचे लोक कठीण परिस्थितीतही विचलित न होता योग्य मार्ग काढतात. मनाने उदार आणि न्यायप्रिय असणाऱ्या ह्या व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनात स्थिरता आवडते. यासाठी हे नेहमी प्रयत्नशील असतात.